Good morning. तर आज आहे विलास दादाच्या हळद. तर हळदीसाठी मी एक स्पेशल व्लॉग बनवणार आहे. तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा आणि आणि आजचा लुक माझा कसं वाटते ते पण सांगा मस्त की. आणि ही बघा दीदीने माझी काल मस्त मेहंदी काढले, मला खूप आवडली. आणि आम्ही सगळे मॅचिंग केलं, दीदीने, मिनी आणि मम्मीनी, आमच्या तिघींची मॅचिंग आहे. तर तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा, कसा व्लॉग होते नक्की बघा तुम्ही आपला व्लॉग. तर चला भेटू आपण तिकडे गेल्यावरच, कारण की इथं फुल आम्हाला टाईम तर खूप झाले, कारण की तेच आम्हाला साडे अकरा पावणे बारा वाजल्या, अजून आम्ही इथं घरीच आहेत. अजून आम्हाला घरी जायला पण टाईम लागेल त्यांचे. तर तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू. आणि माझी पिऊ बघा किती क्यूट झाले दिसते नुसती, पण आमची मॅचिंग झाले बघा. पिऊ मॅचिंग झाले तू, ते बघा तुझं वेगळंच काहीतरी चालू असते. कशी आवाज करते दाखव, कशी आवाज करते, कशी करते तू, कशी करते, हसते कशी हसते, कशी हसते, अशी हसते तू बघा, कवरी इकडे करते बघा. असंच वेगवेगळी प्रकारची आवाजा काढते ती. आता जाम भारी झाली माझी पिऊ, एकदम क्यूट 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 दिसते. तर चला, काय बघते तू माझ्याकडं? मी बोलते तर ती माझ्याकडे नुसती बघत बघत राहले, काय बोलते ही. तर चला बाय.
साक्षीने घेतले आता ब्रेड खाट, तिला सांगितलं मलाही बनव मस्त श्रीखंड ब्रेड,
श्रीखंड ब्रेड मस्त आहे की, कारण की जाम भूक लागले आणि तिथं तर टाईमच होईल आम्हाला जेवायला, एक तर वाजलेच कंप्लीट, कारण की अजून आम्ही अजून इकडे इथेच बारा वाजले आम्हाला जायला, अजून गेलो नाही. म्हणून यांना बोललो यांना बोललो का आपण श्रीखंड ब्रेड खाऊनच जाऊ, तेव्हा तरी पोट म्हणजे असं भरल.
मलाही बनव एक.
माझा पिल्लू कशा खुर्चीन बसले, नमस्ते करते. पिन्नू कशा खुर्चीन बसले तू, कशी करते दाखव. ही बा अशी करते ती.
मला
घातलं. ही बाई माझी पिन्नू आहे, तिला खुर्चीन बसायचं आहे, तिची मम्मीने लगेच तिला उचलला. पिन्नू कुठे चालले तू? काकूची आहे ती रिक्षा, काय माहिती. ए गोंदू, हे बघा आम्ही सगळे मॅचिंग केले, मस्त वाटते ना. आणि गडसले पण मॅचिंगच घातलं.
अरे अरे वो वो मेंटल. अरे आमटी अमृत हिची पप्पा अमृत सो सोरूच नाही अमृत मग.
अगं बाकी झाले पप्पाला जाऊ लागते.
पिऊ ए बेटा इकडे बघ, पिलू
पिलू तुझी कुठे मम्मा, कुठे मम्मा? पिलू मम्मा मोबाईल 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 इकडे इकडे मोबाईल.
ए बेटा इकडे बघ
सावा म्हणा तुला हाताला
पिलू.
चावा लागला.
तर गाईज आता आम्ही मस्तपैकी रेडी झालेलो आहोत. बघा आमची पिऊ पण रेडी झालेली आहे. पिऊ बघा कशी दिसते, पिऊ पण कशी दिसते सांगा. माझी तर पिऊ तशी पण क्युटीच आहे. साक्षीची बघा अजून पण मेकअप चालू आहे बघा, कवडा नुसता पसारा घालून ठेवले, नुसता मेकअप सामान होतं.
मी बाहेर गेलतो म्हणून सकाळ सकाळी कान करून बसलो मी.
पिऊ बघा कशी हसते माझी पिऊ हसते. <laughs> तर गाईज तुम्हाला आमचा मग फायनल लुक दाखवते.
ही बघा पिहू आणि पिहूची मम्मा
आणि पिऊची माची, पिऊची माची मॅचिंग मॅचिंग.
मस्त मॅचिंग मॅचिंग केली.
माझी पिऊनी पण मॅचिंग केली.
आता आम्ही जाऊ तिकडं जिथं लग्न आहे म्हणजे हळद आहे ना तिथं जाऊ, उसुरीला म्हणजे माझ्या मामाच्या गावाला तिथे जाऊ आता आम्ही. पिहूला पण येऊ, मस्त खूप एन्जॉय करू आम्ही. रात्री पण खूप एन्जॉय करू, मस्तपैकी नाचू. आम्ही आता चाललो निघलो आम्ही रिक्षा करू.
तर फ्रेंड आता आम्ही चाललो, रिक्षा करून चाललो. आमची गाडी आहे स्वतःची, ड्रायव्हर नाही करा कोण, सगळ्यांना ऑर्डर आहेत कॅमेऱ्याच्या. तर मग आम्ही
समजलं.
नाही नाही, रिक्षा
आता रिक्षाला चाललो.
हा, त्यांना
यांचा रिक्षा होता आपला
रिक्षा सुद्धा भेटत नव्हती आज आम्हाला.
ऑर्डर येतात. आता भेट चाललो.
सोड तो तोच ते मना भारा, तोच ते मना भारा होत.
कशी आनंद घेते बाहेरचा बघत बघत सगळा.
योग्य भाऊला फोन तरी येणार ना, तो फोन लावून
पिलू हे बघ काय बघ पिलू इकडे बघ, इकडे इकडे इकडे.
होत.
काय लक्ष नाही त्याच्या, लक्ष बाहेर.
ए तुझी मेहंदी दाखव.
बघा माझी मेहंदी ती तिने काढली.
मेहंदी ऑर्डर घेते मी आता. मेहंदीची ऑर्डर स्टार्ट केलंय.
तिला मेहंदीची ऑर्डर पण द्या. माझ्या लॉग बघत असेल ताई पण बघत असेल ना कोणी तर हिला मेहंदीची ऑर्डर द्या. मला मेन्शन म्हणजे मला डी एम करा, मी तुम्हाला सांगेन, तिचा नंबर डायरेक्ट देईन तुम्हाला.
सविता मामीला फोन करायचा ना
ऑल मेहंदी, ऑल मध्ये ऑल जे कुठले जे काय सगळे सगळे ऑल.
साक्षी सगळ्या मेहंदी काढते, दुल्हन मेहंदी सगळे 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 पाहिजे ती मेहंदी पाहिजे काय काढते ती.
सविता मामीला फोन कर कशी सविता मामीला फोन कर मला.
तर फ्रेंड बघू शकता इथे हळद लागले नवऱ्याला. सगळ्या हळदी कशा पिवल्या पिवल्या दिल्या बघ, तो बराबर ओळखत नाही.
साक्षी
तर फ्रेंड बघू शकता आल्या आल्या उद्घाटन झालेला हळदीचा.
फोटो करायला जाऊ दे. साक्षी बोला.
लग्नाला बड्डे आल्या या लवकर लवकर.
मला लावू
थांबा का साक्षी, कोण आला ते? साक्षी हा मावशी मावशी बाजूला ना येऊ ना, या मध्ये मध्ये हात होते. गुड्डी दी गुड्डी दी
आणि लावली ना
नुसतं
अंगो लांब लुंब ग सव साकल दोर लांब सवर्णात साकल दोर पाणी ओरा ग कापूसाच्या जोती
ती तू नाही घेतले का बोलते तू? कोणी घेतले? आजी बोलायला सांगू का बोलायला सांगू?
डोकरी
खाली पाणी ओरा पाणी कशाला कुलसा
डोकरी बोलायला सांगू का?
माझी पिऊ बघा कशी बघते सगळ्यांकडं. हळदीन काय झालं यांचा. पिऊ हे पिवडा.
आता बघ कशा अशा
आणि बघा कशी माकडे हळदीन आम्ही सगळी जरा. आणि माझी मम्मीची आणि माझी मस्त मॅचिंग मॅचिंग झाले तिथे ना. पिऊ ए पिऊ इकडे इकडे बघ.
ए नाईट मोडला
इथं फोटोशूट चालू आहे, फोटोशूट चालू आहे, फोटो करायचे आहे तुझ्या. हा बघ कशी बघ कशी मस्ती करते. बघा इथं काय चालू आहे बघा.
आणि बाई रांगोली तो पाणी कशाला तेरे देवाचे अंगो.
आंघोळ करत घेतली आता नवऱ्याची.
बघा नवरदेव करा खुश आहे, फुल फॉर्म मध्ये.
ही कशी बसली बघ. पिऊ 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 ए पिऊ ए इकडं नाही बघत ती.
तिकडून जाऊ ना जावं लागलं.
हा ना, तिला आले मज्जा, तिला गाड्या दिसताना तिथशी ती नुसती खेळत बसते, ती बघत राहते, ती ऐकतच नाही.
ए पिल्लू ऐक
मस्त वेगळा आता स्टेटस
कवरा घेतले हो भात. हे बी इथं भांडणं दिली मामा भाच्याचा भांडण. इकडे इकडे मामीचे चाप्टर बघ, मामीने तीन तीन पापड घेतल्या. बघला मामीची नाटका, तीन तीन पापड.
दे तू भाजी दे, विचार करायला काय जाते.
जेवाला
तर फ्रेंड तुम्ही बघू शकता नवरदेवाची तयारी कशी चालू आहे. आता लगीन होल तरी पण तयारी व कवरा करते. अ इकडे बघ, हे इकडे बघ, कवरा अजून तयारी करते बघ. अजून त्याची काही तयारी संपत नाही, लगीन होल तरी पण.
बाळाची वरचा बाळा कसा असा असा मारेन.
नवरदेवाची तयारी आवरू लवकर होत नाही. नाही रोज रोज सामान दिलं असतं ते कुर्ता बघ कसा उठले. हा हात कर बघा, नावाचा कुर्ता घेतले डायरेक्ट बायकोचे. असा आवरा प्रेम पूजन बघ, कवरा प्रेम.
आता चाललो त्यांची मामी संजय घर, मामा संजय घरात चालले होता मस्त.
मामांची तो चेमकले पूर्ण, चेमकले पूर्ण मी.
ह मना शेट चालवते गाडी, सेफ ड्राईव्ह.
अरे मग कसं बसले
जायचं काही
तिकडं. आणि मी आता आलती मामाकडं तीन नंबरचे, आणि आता चाललो घरा तयारी करायला.
मोबाईल हिच्या हाताने चल
तयारी करायला चाललो मी आता घरा. आम्ही आमच्या घरी चाललो तयारी करायला.
ये तयारी मग सगळी.
तर चला भेटू आपण. बघू शकता हळद निघत नाही म्हणून सगळे बर्फा सोली घेतले तोंडाला.
पोरला काय ठेवली
हे बघा पिऊ, माझी पिऊ कुठे आहे? ए पिऊ कुठे आहे माझी पिऊ? हे बघा,
सगळी जण गुंबास तरी तुला कमीच.
हे बघा कशी झोपलेली ती, आता उठले.
डिंगडिंग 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 ती माझ्यावर
ए पिऊ पिऊ शोना कुठे आहे माझ्या पिवा?
माझी स्माइली आहे, ती स्माइली नुसती हसत राहते. आता मी चाललो घरात, चाललो आता आम्ही जरा फ्रेश बिश होऊ मस्त की रात्री येऊ तयारी करायला. तयारी करून रात्री येऊ इथे हल्दीन.
ती एकीशीच
हा मम्मीनी कसं बर्फ चोले घेतले, सगळे बर्फा चोली घेतले ना, हल्दी निघत नाही म्हणून. इकडे बघा, इकडे बघा बर्फ कसा सोलता, इकडे बघा बर्फ बघा. याने बघ बरं मोठा बर्फ घेतले,
या बघा
ए आता मेकअप दाखवू ना नंतरच्या दाखवू.
तो अख्खे रातभर संपणार नाही. आता जे मेकअप बघा यांच्या नंतरच्या पण बघा.
लावून येणार हो, लुगडं लावून येणार हो त्याची खावा मग.
आता तापाचा बाकी आहे, तापाचा बाकी आहे.
तेव्हा मी पिंपलाच असेल,
मला तर दाखवू उन्हाळ्याशी आल्या म्हणू, उन्हाळ्याशी आल्या म्हणू.
तेव्हा मी आ व्हिडिओ काढून ठेवा.
शकता नॅचरल ब्युटी बघा.
मेकअपच्या आधी बघा बरफ.
एक बर्फचे बेनिफिट सगळं फायदे सांग बर्फचे.
फायदे म्हणजे चेहऱ्यावरचे डाग जातात.
चेहरा ग्लो करतो, चेहऱ्यावर अचानक ते ब्लशेस येतात, चेहऱ्यावर अचानक ब्लशेस येतात लाल लाल. हे बघा मामी पण दिले बघा त्याच्यानं.
फॅमिली पिऊ
त्या बघ कमी बरल. आले मस्तपैकी थंड थंड काहीतरी घ्यायला. पिऊ काय घ्यायला आले तू?
कोण पोचवते?
हे काय आईस्क्रीम समर्थ पोचवतो आता.
जामा पटकन ये बरं.
जे ना कुठला भजन जे जे तिचे जे चालले मावशी जरा पोचवायला आता घरा.
तो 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 करीत बघ.
अय बरफ लावून झाला का, झाला का बरफ लावून? हे बघा गाडीन चालले तरी बरफ लावतान. समर्थ झाले त्यांना पोचवायला. चला बाय. तर फ्रेंड आता आम्ही आहोत सुरईमध्ये आणि त्या हवा बघा कोसाली सगळं इकडं बघा, ग्लास आम्ही सगळी कोसाली. आणि माझी पिहू बघा किती मस्त बसले.
ही कशी कडक कडक होणे
पिहू ए पिहू, हवा बघ किती भारी सुटली इथे.
दाराची
मजबूत जाम होते.
आम्ही चाललो घरा, समर्थ आले आम्हाला घ्यायला. आणि माझी पिहू बघ कशी नाचते.
सगळ्या सगळ्या तिला सगळ्या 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 मजा आली तुझ्याला.
माझी पिहू ही सगळ्यांना पटते, सगळ्यांना पटते माझी पिहू. कवरा ऊन इकडं बाबा,
बाला बाला
इथं कोणी रोल उभा एक तास तरी तरी माणसाचा कोलसा होऊन निघल बाहेर तो. आवडा इकडं ऊन.
सगळे चेहरे कसं लाल पडलेलं
तर आता आम्ही चाललो घरा आणि बघा किती ऊन बाहेर हो बाबा शपथ जाम ऊन. समर्थला ऑर्डर होती आज कॅमेऱ्याची, पप्पाला पण ऑर्डर, समर्थला पण ऑर्डर. आणि मग त्यावेळी तिकडच्या समर्थ ऑर्डर मारून आला लगेच तो आम्हाला विचारा जेवला पण नाही, तो आम्हाला घ्यायला आले ना. आम्ही जाताना रिक्षाने गेलो, मग आता समर्थ आम्हाला घ्यायला आले. आता आम्ही घरी चाललो. बघा हालत पण अजून गेली नाही, बरफ चोरला सगळा केला तरी हालत जात नाही ना. ती हालत नुसती जमत होती, नुसती जमत होती हालत. जाताना कशी गेलतो ना आता कशी झाले बघा. तुम्हाला माझी मेहंदी कशी वाटली नक्की सांगा, मला तर जाम आवडती. आणि माझे नेल्स माझे स्वतःच ते.
करल्याचे डोंगरी गाय तुला देऊल
आई माऊलीचा उदय उदय. आम्ही आता घरी आलो नाही बघा असं बसले तुमचा काला वांडर आणि माझी पिऊ बघा.
पप्पा, ओ पप्पा, दरवाजा उचका.
आम्ही आलो तरी उठत नाही बघ, येऊ बघ मास्टर का बसले. आणि आताच आम्ही हळदीतून जाऊन आलो आणि मी लगेच घेतले अंडा ब्रेड करायला, कारण की मी तिथे जेवलीच नाही, मला ना जेवायला जमलंच नाही. तर मी आता येऊन इथं अंडा ब्रेड मस्त करत घेतले बघा. तुम्ही पण या खायला. बघा तिकडे बी लागले. मी टाकणार नाचून नाच करून नाचते. तो हळदीला जाणार नाही ना म्हणून तो इथं नाचते. हाय फ्रेंड, तर आता मी रेडी पण झालेली आहे हळदीसाठी आणि माझा लुक कसा वाटते ते सांगा. आणि ब्लाऊज बघा मी किती मस्त शिवले हे बघा. मम्मीची पण तयारी झाली, दीदीची ना माझी मॅचिंग आहे. हो इकडे बघा, हे पण आल्यात मगाशी चालत ते पण. आणि माझी पिऊ नुसती लढते नुसती लढते, तिची पण माझी मॅचिंग आहे. दीदी त्यांची करा सगळ्यांची फोटो असे नुसती धावपळ चालले ना. माझी पिऊ नुसती लढते बघा. माझी पिऊची ना माझी मॅचिंग मॅचिंग झाले, आमची सगळ्यांची मॅचिंग कलर झाले. तर इकडं सगळे फोटो काढले, मी एक पण अजून फोटो काढला नाही, मला पण फोटो काढायचा. आणि तो आता वाजले सव्वा नऊ. गप ना पिऊ, पिऊ नुसते नुसती लढते. आणि माझा लुक कसं वाटतं? सिम्पल लुक केले मी, चांगला वाटतं का माझा लुक?
आमचा आजचा लुक आहे आणि आता आम्ही निघालोय. बघा पिहू रेड, ही साक्षी चालले गाडी होती नुसती चक्रा मारत बसले, ब्रह्मण चक्रा मारत बसले. आमचा ड्रायव्हर गाडी चालवणार नाही, आमचा जावई आहे. ही मम्मी आणि ही साक्षी. ही ऐकाल का साक्षी?
हाय, कशी दिसते मी? माझा नवरा कसं दिसते?
बाबा ब्लॅक कुर्ता घातले.
माझी पिऊनी नवीन मॅचिंग केले ना पिऊ.
पिऊनी ना मम्माने पण मॅचिंग केली ना पिऊ. तर गाईज कंटिन्यू राहा आपल्या व्लॉग मध्ये. आम्ही निघालोय जायला,
गावाच्या बाहेर निघतो आता.
गावाच्या बाहेर निघतो. बघा आता आमचं नवीन गावदेवीचं मंदिर. बघा आमच्या गावदेवीचं मंदिर शिनार मातेचा.
चला असली तर टाकू, उद्या टाका लागल, आज टाका लागल सारी उद्या. आता आम्ही चाललो गुंदवलीला हळदीला, मम्मीच्या मामाच्या पोऱ्याची ना मम्मी पोऱ्याची हळद आहे, तर तिकडे चालल्या. आणि ते बघा तुम्ही कल मानकुलीमध्ये किती ट्रॉफिक आहे बघा, फुल ट्रॉफिक आहे. आणि माझा नवरा गाडी चालवते, मी मम्मी आणि यावीच चाललो. दीदीला आम्ही सुरईला सोडला, मग ते आता सुरईला गेली. आता आम्ही चाललो गुंदवलीला हळदीला. तर तुम्ही आपल्या लॉगमध्ये बघतच राहा, म्हणजे आपला लॉग.
फ्रेंड, आता आम्ही आलो गुंदवली गावात हल्दीला. इथं ऑर्केस्ट्रा आहे आणि इथे देव शेलो घेतल्यात. इथं बोर भराचा कार्यक्रम चालू झालाय. हाय फ्रेंड, तर आता आम्ही इथून हल्दीतून निघालो आणि जेवण बिवण करून निघाले आहोत.
काय ना ते आता ते ते
जेवण खूप भारी होतं, जाम आहे जाम भारी होता जेवण, आवडला मला.
एकी काय किती चारशे पाच पाच
मी कधी म्हणजे असं हल्दी जास्त जेवत नाही, पण मी खरंच जेवली.
एक एक पोरीने ताट भरून नेलं.
हो.
हो, जेवायला कसा होता?
मस्त होता.
आणि हल्दीचा डेकोरेशन पण खूप भारी होता, म्हणजे एकदम भारी होता, मस्त आवडला, सगळं भारी होता.
चला संजय संजय
तर चला आता आपण चाललो सुरईला हल्दीला, तर तिथं गेल्यावरच आपण भेटू. तर चला बाय, तिकडेच भेटू आपण.
तर फ्रेंड, आता आमची आजची हलत बिलत सगळी झाली ना, आता आम्ही चाललो घरा.
झाली झाली ना झाली.
रात्रीच वाजले दोन. रात्रीच वाजले दोन.
चार चार.
आम्ही आता चाललो घराला. माझी पिऊ बघा, माझ्याच पिऊ पण जाम नाचली. तुम्हाला लॉग मध्ये बघायला भेटला असेल करी नाचली माझी पिऊ ना. पिऊ कशी नाचली तू? कशी तिनूच तिनं अखेरची मारून अशी बोट करूनच राहती. तिला पण आमच्याच सारखं नाचाचा शौक. हे बघा, माझा नवरा गाडी चालवते. हो, इकडं बघा.
ए माझा फोटो दाखव.
मम्मी मम्मी ऐकर.
हाय, मटणाने जेवायला या, डाल खायला या, उद्या शाकाहारी खायला या.
तर नाही, उद्या उद्या भाजी, उद्या भाजी, उद्या गुरुवार लागला आजपासून. तर तुम्हाला आपला लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म जेवलं मी कमी जेवलं एवढं तू तशी मी जाम भरपूर जेवलं ना, भरपूर जेवलं.
तर चला बाय, बाय कर, बाय. आशा करा, आशा करा, बाय. गुडू गुडू गुडू. कशी करते, कशी करते, ऐशा हसते तू.
अरे गुंतवणूक सगळ्याच जेवायला भारी असते म्हणजे बावई.
माझी पिऊ हुशार आहे. चला बाय. पिलू बघते माझी घर.